मित्रांनो, आज मी तुम्हाला असं काहीतरी सांगणार आहे की जे ऐकून कधीच तुमच्या रिलेशन्समध्ये प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही नेहमी खुश राहाल आणि तुमचं प्रेम नेहमी तुमच्यासोबत राहील. का टिकत नाही हो तुमचे रिलेशन? का तुमच्यात भांडणी होतात? चला आपण सायकोलॉजिकल वेने जाऊया, ज्यामुळे तुमच्या रिलेशनमध्ये जे काही प्रॉब्लेम्स असतील ते मुळापासून संपून जातील. आता नीट लक्ष देऊन ऐका. मी तुम्हाला एक जोक सांगते, तोच तुमचा real प्रॉब्लेम आहे. एकदा एका व्यक्तीला एका अर्जंट कामाने कुठेतरी जायचं असतं. तो जायला निघतो आणि तो त्याची गाडी काढायला लागतो आणि तेव्हा त्याच्या लक्षात येतं की गाडीत पेट्रोलच नाहीये. आणि मग तो मनुष्य विचार करायला लागतो की आता काय करायचं, जावं तर लागेल, काम खूप अर्जंट आहे. मग त्याच्या मनात विचार आला की शेजारच्यांकडून गाडी मागून घेतो ना, आणि तो शेजारच्यांच्याकडे जायला निघतो. आणि जाता जाता त्याच्या मनात विचार येऊ लागतो, अरे ते घरी नसले तर? नाही नाही, ते तर घरीच असतील ना, पण ते देतील ना गाडी? हां, तसे ते चांगले आहेत, पण त्यांच्या मूडचं काही सांगता नाही येत. पण मला काय करायचंय त्यांच्या मूडसोबत, मला तर गाडीच पाहिजे ना. मागतो मी, मी कुठे मोठं काही मागतोय. आणि ते का नाही म्हणतील? ते पण तर खूपदा माझी गाडी घेऊन जातात, मी तर कधीच नाही म्हणत नाही, मग ते का नाही म्हणतील? पण त्यांचं काय, त्यांनी जर काही पण कारण सांगून गाडी दिली नाही तर? शी, असं करतील ते? फक्त गाडी न देण्यासाठी मला कारण सांगतील ते? असे कसे आहेत ते? माझी गाडी तर घेऊन जातात आणि त्यांची देणार नाहीत. असं नाही चालणार. बघतोच ते कशी गाडी देत नाहीत ते. असतील ते कोणी मोठे, माझ्याजवळ नाही चालणार त्यांचं. नाही दिली तर नाही दिली, पण त्यांनी माझ्याबद्दल विचार करायला नको की असा काय माणूस आहे हा, गाडी मागायला आला. बघूनच घेईल मी त्यांना, मला नाही म्हणतील का ते? असे विचार करत करत तो मनुष्य चालला होता. तेवढ्यात घर येऊन गेलं त्यांचं आणि त्याने त्यांची डोरबेल वाजवली. शेजाऱ्यांनी दरवाजा उघडला आणि ह्या मनुष्याला आत बोलवायला लागले. पण हा हा रागाने अतिशय तापला होता. त्याने काहीही विचार न करता त्या शेजारच्यांच्या तोंडावर जोरात बुक्का मारला. अरे खड्ड्यात जा तू, मला नाही पाहिजे तुझी गाडी. काय झालं? हसू आलं तुम्हाला? हसा, अजून हसा, कारण तो मनुष्य दुसरं कोणी नाही, स्वतः तुम्ही आहात. जरा विचार करा, जेव्हा तुमच्यावर काही वेळ येते तेव्हा तुम्ही काय करता? तुम्ही ज्या व्यक्तीवर प्रेम करता, समजा काही कारणाने ती व्यक्ती तुमच्याशी बोलत नाहीये, तुमचा फोन उचलत नाहीये, तुमच्याशी काहीतरी वेगळं वागते, किंवा किंवा जेव्हा तुम्हाला तिच्यावर शक यायला लागतो, डाऊट यायला लागतो, तुम्हाला वाटतं की ती माझ्याशी खोटं बोलतीये, तेव्हाही काहीतरी असंच होतं. तेव्हा तुम्ही काय करता? काय करता तुम्ही तेव्हा? तुम्ही असंच काहीतरी करता.
तुमच्या मनातही तेव्हा असेच खूप सारे विचार येतात. तिला कोणी दुसरं तर नसेल ना आवडत, ती मला धोका तर नाही ना देणार, ती आता मला बोर झाली का, तिला आता मी नाही आवडत का, तिला काय मी आता बोर होतो का? आणि सगळ्यात महत्त्वाचा विचार येतो, ती मला सोडून तर नाही जाणार ना? आठवून पहा, असंच होतं. तुम्ही तुमच्या मनात खूप विचार करता. इथपर्यंत ठीक आहे हो, आपल्या मनात विचार तर येतातच आणि यायला पण पाहिजे. पण आठवा, यानंतर तुम्ही काय करता? तुमच्या मनात जे पण प्रश्न येतात त्याचं उत्तर तुम्ही स्वतःच देतात. जे प्रश्न तुम्ही जिच्यावर प्रेम करता त्या व्यक्तीला तुम्ही विचारायला पाहिजे की ती असं का वागते. पण नाही, ते प्रश्न तुम्हीच स्वतःला विचारता आणि त्याचे उत्तरही तुम्हीच देता. अगदी त्या जोकमधल्या मनुष्याप्रमाणे की नाही, आता तिला माझ्यापेक्षा काम इम्पॉर्टंट झालंय, आता तिला माझ्याशी बोलावंसं नाही वाटत, असं तसं, असे खूप सारे विचार. आणि सगळ्यात महत्त्वाचा विचार म्हणजे तिला आता कोणी दुसरं भेटलं असेल आणि आता ती मला सोडून चालली जाईल. याच्यात पहिले पहिले तर तुम्हाला माहिती असतं की हे तुमचे फक्त विचार आहेत, असं काहीच नाही आहे. पण नंतर तुम्हाला वाटू लागतं की हेच खरं आहे आणि तुम्ही तुमच्या विचारांना खरं मानायला लागता. विचार करा, तुम्ही करत नाही का असं? आता त्या जोकमध्ये तर फक्त तो एक मनुष्य तसा विचार करत असतो, पण तुमच्या रिलेशनमध्ये सेम तुमच्यासारखीच परिस्थिती तुमच्या पार्टनरची असते. ती व्यक्ती पण तिकडे तसाच विचार करत असते. मग म्हणून तुमचंही त्या जोकसारखं होऊन जातं. तिथंही जसं तो मनुष्य शेजारच्याच्या घरी पोचतो, काही न बोलता डायरेक्ट त्याच्या चेहऱ्यावर बुक्का मारतो, तसंच तुम्ही एकमेकांना समजून न घेता फक्त तुमच्या मनात आलेल्या काही फालतू विचारांमुळे डायरेक्ट भांडणाला सुरुवात करता आणि तुमचं breakup होऊन जातं. तुम्ही एकमेकांशी संवादच करत नाही, बोलतच नाही. कदाचित असं असू शकतं ना की त्या जोकमध्ये व्यक्ती त्या जोकमधील शेजारी जसे त्या मनुष्याचं स्वागत करत असतात, तसंच तुमचा पार्टनरही तुमची वाट बघत असेल. पण तुम्ही जर जाऊन भांडत असाल डायरेक्ट, तर त्यालाही तसंच वाटेल ना की आता यालाच माझी काही पर्वा नाही आहे. आणि बोलायचं तर तुम्हालाही असतं, पण इगोमध्ये येऊन जातो आणि यामुळे तुमच्यात बोलणं होतच नाही. आणि बोलणं न झाल्यामुळे तुमचे विचारच तुम्हाला खरे वाटतात आणि त्या विचारांमुळे तुम्ही काही करू शकत नाही. नाहीतर नाहीतर तुमचं तुमच्या पार्टनरवर प्रेम असतं, तुम्हाला त्याच्याशी बोलावंसं पण वाटतं, पण मधल्यामध्ये कुठेतरी मनात तिच्याबद्दल द्वेष निर्माण होऊन जातो. म्हणून रिलेशनशिपमध्ये जर काही मिसअंडरस्टँडिंग झाल्या तर त्या बोलून क्लिअर करा. स्वतःच्या मनातच काहीतरी ठरवू नका. बोला त्या व्यक्तीसोबत जिच्यावर तुम्ही प्रेम करता. तुमचा इगो बाजूला ठेवा. प्रेम करता ना, मग करा ना इगो बाजूला, काय फरक पडतो? म्हणून बोला, नीट समजून घ्या, विश्वास ठेवा तुमच्या पार्टनरवर आणि तुमच्या प्रेमावर सुद्धा. फक्त सिच्युएशनला समजून घ्यायचंय बस, बाकी काहीच नाही. त्यानंतर सगळं ठीक होईल. तुमचं रिलेशन अजून स्ट्रॉंग बनून जाईल.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, ज्यांना ज्यांना गरज असेल त्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची घंटी दाबायला विसरू नका.